ही म्हणजे कशी आता आमची चार पाच वर्ष झाली ह्या सीझनला येतात खऱ्या तेचा सीझन कुठचा मार्च ते एप्रिल पर्यंत म्हणजे लेट वगैरे झाले तर येतात पण आता हे कशी हवामानात बदल असेल काय काय असेल ते काय आम्ही सांगू शकत नाही पण आमची चार पाच वर्ष झाली म्हणजे जून जुलै मध्ये येतात यावर्षी पाऊस थोडा लवकर झाला म्हणून लवकर पंधरा दिवस नाही अजून पंधरा दिवस लेट येतात हे आता आमच्या पावसाळ्यात आल्या कारणान ते त्याला कसं मार्केटमध्ये पण तेवढं गजरे वगैरे आम्ही थोडेफार बनवतो पण ते मोठ्या झाडावर काय चढायला वगैरे भेटत नाही छोटी छोटी झाड वगैरे असेल तर आम्ही काढून ते गजरे वगैरे बनवतो पण पावसाळ्यात गजऱ्यांना पण तेवढे डिमांड नसते आणि पाऊस वगैरे लागला तर ते व्यवस्थित पण दिसत नाही पाणी वगैरे गेलं तर त्याच्यामुळे तेवढं आम्हाला काय त्याचं उत्पन्न असं काहीच नाही म्हणजे सगळं वेस्ट होतं तर आणि त्याच्यापासून म्हणजे कसं बाबा काय फायदा वगैरे हो काही नाही नुकसानच होते आमचं सुरंगीचा वापर कशामध्ये होतो सुरंगीचा वापर म्हणजे ऍक्च्युअली इकडे तर कोण काय करतात काय हे माहिती नाही आम्ही कसे विकतो त्याच्यानंतर ते सांगतात सेंड बनवतात पेंट त्याच्यापासून बनवतात असं म्हणजे सांगतात ते आम्हाला माहिती आहे आम्ही फक्त इकडे काय गजरे वगैरे बनवण्यासाठी जास्त करून हे करतात इकडे आपलं